आजचा ना चिन्मयचा दिवस मस्त सरला.
<laughs> सुट्टीचा दिवस.
गेलाय का मागावर दहा मिनिटांनी बोलतो बोलू येतं घरी. आणि
शिंगाला नवरा झायलाई गो, मुलगी नवरी झाली गो बाय.
अरे मला कुठं समोरून घेणे, मागून पाठवून घेणे, समोर ना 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 ना. काय बघा गिटारचा सूर धरलाय त्यांनी.
डीजे ब्राव बोलते.
नमस्कार, तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज चाललोय ते म्हणजे एका गाण्याच्या शूटसाठी मोरापाडा येथे. रे बघा, आज प्रतीश गिटार वाजवणार आहे गाण्यात.
कसं शर्ट जरा असेल ना
कसा बघा, आणि इकडे चिन्मय आहे आणि पार्थ आहे, नेहमीप्रमाणे पार्थ.
मी बोलतो मग गाणे.
तर
ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता हूँ.
तर आता आम्ही थांबलोय मोरापाडा स्टॉपवर, बाकीचे येतात मागून. आणि आम्ही आलेलो ते म्हणजे मोरापाडा बीच, आणि इकडे फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर सर्वांचा फोटोग्राफर एकच, पार्थ पाटील.
ओय, कोणी माझी व्हिडिओ काढणार ती मी ती सेक्सी व्हिडिओ आईला ऍक्शन करतो.
<laughs> भाऊ गवले. हा बघा, जोरदार एकदम लाटा येत आहेत.
नाही ती दम निघतोय. काय करशील आता? वाजवतो नाही.
तो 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 बाज आली, बाज बाजूला इशारा दे, इशारा दे. पोरं कंटाळली आमची.
हा सरळ रस्ता आलाय बघ, सरळ.
आणि आणि इकडे पार्थची काहीतरी मोठी डील चालू आहे.
मित्र मित्र मला
हा मित्र आहे काय? मित्र आहे.
दहावीत पास झाला, मला खुश झाला, मला खुशी झाली.
हा
दहावीत पास झाला
अरे कहना क्या चाहते हो?
तू दहावी तो पास झाला, त्याला खुशी झाली, मग तू नापास झालास?
आणि पण पास झाला.
हा चला आता आम्ही चाललो लोकेशनवर. इथं बसून बसून कंटाळलोय, वारा पण खूप आहे. आता आवाज येत असेल नसेल का माहित नाही. तर चला चाललो आम्ही लोकेशनला.
त्याच्या गोला आला काठी.
अरे तिकडं बघ ना थोडा, काय झालं? हा चला पोरं चाललेले आहेत, चल चल जाऊ दे. ए चल ए, सॅक्सोफोन आणि गिटार घेऊन. पाऊस आलाय, पळापळ चालू आहे बघा. पाऊस आलाय, पळापळ. हे चल चल चल, पाऊस आलाय, पळापळ.
तो सांगते माझा मोबाईल बिगल.
सो गाईज आता आम्ही चाललोय पार्थच्या मित्राच्या रिसॉर्टवर. हे बघा कुठून कुठून नेते आम्हाला,
मला पण रस्ता नाही माहिती.
रस्ता नाही माहिती आणि आम्हाला घेऊन चाललाय.
ए बाबा बारा ना
<laughs> चला आता बघू कुठपर्यंत जातोय आम्ही, रिसॉर्टवर जातोय का कुठे जातोय.
इथं आम्ही आलेलो.
आवले काढायला आले ते बघा. <laughs> लोकांचा काय यांचा काय.
ए चिन्या
ए चिन्या काय बोलतोय, तुझ्या वर्गांचा आहे काय तो?
दादा बोललो
हा बघू
बहुत तेज हो रहा है।
दे.
एक नंबर काम. थांब थांब.
ए चल, ह्याला म्हणजे काय द्यायचं म्हणजे हे साफ करशील काय झाडतो. चल आता.
ए माझ्या मित्राला घे, मित्राचा रिसॉर्ट सांग.
अहो या मित्राचा रिसॉर्ट आहे पारच्या. अरे लाजू नको,
ए अरे ए पित्या बोल.
सांग बाबा कुठं काय रिसॉर्ट तुझा सांग जरा. अरे लाजतोय तो. हे बघा लाकडाची घर आहेत, खिसा भरून <laughs> घेतले आहेत आवळे. हे बघा हे बघा हे बघा हे बघा खिसा भरून आवळे घेतले ते बघ.
ही नोकरी पहिला कुणी चोरलं खाण्यासाठी मोजून मोजून खा घरी जायला बायला
हे बघा हे बघा बघा घरी न्यायला. हे बघा हे बघा हे बघा घरी घरी नाही बाईला खाशील स्वतः. असा झाड तुम्ही कधी बघितलाच नसेल. हा बघा याला फळं जास्ती आणि पानं कमी ते बघा. <laughs> पेरू नाही, वेगळाच आहे काहीतरी,
पेरूच आहे.
पेरूच आहे.
बेटा तुमसे ना हो पाएगा।
हप्पा दे.
लहान वाट लहान वाटतस रे, लहान दिसते की नाही? चला आता आम्ही चाललोय शूटला बराच वेळानंतर. हे बघा पार्क आहे मागं. मी आता चाललोय बीचवर चाललोय. हे बघा चिखलाचा रोड आणि काव्य आलेला आहे, बऱ्याच दिवसातून दिसतोय. शूटसाठी पोरांचे कष्ट पाहू शकताय बघा. हा बघा सर्व सेटअप जोडतोय आम्ही आणि तिकडे शूट आहे आपला.
हा रोटो घे.
तिकडे जाऊ. खाली काय इकडे घे, तापवलो रे याच्यात.
हा एवढा असं नको ना.
Let's go. आबा आबा याचा ह्याचा सॉन्ग आहे तो त्यांना दाखव अरुणचा.
हॅलो, हे दे ना कीबोर्ड घे तू, मी
चिन्मय दाखव कसं काय करायचंय. चिन्मय चिन्मय रुमाल लावायला आलाय.
तीन महिना बघ.
चिन्मय दाखव दाखव कसा कसा एकदा ते थांब थांब त्याला दाखवू दे.
डायरेक्ट डायरेक्ट आता हा बरोबर झालं.
हा डायरेक्ट
नंबर आहे ना.
एवढं कधी
कसं वाटतंय तुला?
अरे हसून फोटो नाही पहिल्यांदा.
हा बघा लीड वाला आपला सिंगर आहे सॉंगचा आणि इकडे याचा अजून कशात काय नाही.
ते तो शेत कुठे गेला?
आपण ठेव.
पाऊस आलेला आहे शूटच्या मध्ये. हा बघा, शूटच्या मध्ये पाऊस आलेला आहे.
पाऊस गेलेला आहे आणि पुन्हा एकदा शूटिंग पूर्ववत.
आजचा ना चिन्मयचा दिवस मस्त सरला. ठीक आहे, ज्यादा का वर दहा मिनिटांनी बोलतो बोलू येतं घरी आणि त्याला
सुट्टीचा दिवस. चार तास झाले अजून इथेच आहे.
ही ही खरी कसरत आब्याची होती, पण हा टावडीला भेटला.
किती वाजले किती वाजले? छत्री उघड नाही तर.
अरे सगळा लिपलेला आहे ना तो
काय याचा दाखव लिपलेला आहे.
आव्याकडे माझा पण दादा लिपलाय ना.
बघ माझा बघ काय झाला. माझा माझा कसा आहे? अरे मला कुठं समोरून गेलं, मागून पाठवून गेलं समोरून. ना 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 काय बघा परिस्थिती आले.
तो बुवा ये तो
आणि तो कव्या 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 ऐकर.
भाडा कम है घोडा ज्यादा हो,
आता बघूया,
भाडा कम है घोडा ज्यादा चिन्मय.
आता बघूया कधी चालू होते आपली शूटिंग. एकच टेक झालाय फक्त.
हे काय झालं तुला? ऊन लागतं एवढा तर बाकी कोणाला ऊन नाही लागत, तुला ऊन लागतं? हा?
सर तर काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, शूट चालू आहे सध्या. बघूया कसा काय कधी होते.
आणि सिंगर आपला आणि हा रोटो मास्टर.
इकडे आपली माणसं आहेत सगळी.
शिंगाला नवरा झालाय गो, नवरी झाली गो बाय.
मात्रे वा बादशाह.
आम्हा केला तोंड. याला शूटला आणलाय मी आणि हा बघा इकडं काय करतोय.
टायटॅनिक पोस्ट दिले त्यांनी, कोणी टायटॅनिक पोस्ट दिले त्यांनी.
कशाला आलास कशाला?
त्यांनी पीएनपी कॉलेजचा हिरा माणसात जाम पोरी पटवतो पीएनपी कॉलेज मध्ये मी बघितलं त्याला, जाम पोरी पटवतो पीएनपी कॉलेज मध्ये, जाम पोरी पटवतो पाठ.
पीएनपी पीएनपी कॉलेजचा हिरा. ती कोण? त्यामुळे आम्ही आधीचा फुटेज कट करतोय. आता विचारू नका कसला होता, जाऊ दे, कॅन्सल केलाय. आता याच्या पुढे आम्ही काय टाकणार नाही. आणि काय
म्हणजे सिंगर बघू शकतो तुम्ही.
ए ए अरुण इथे.
photographer photographer B T S photographer B T S आहे.
प्यार दी हवा भी होई साडे वलदी.
आमच्या बाहेर थंड घेतो
खूप काय वाना काय ए गिटार फुकटचा वाना.
ते इकडं वाजव.
उभा चिखलावरी उभा, उभा चिखलावरी उभा, काले त्याला वलवल पत्नी बनवली.
कोण बोलला?
छोटा अमान व्हिडिओ कॉलवर आहे हा बघा, दिसत नाही पण आहे व्हिडिओ कॉलवर.
येशील काय नक्की?
हे नको येऊ, झालं आम्ही येता वाता.
ये नाही टाइम लागेल आणि दोन तास.
हे नाही ना, नको येऊ,
सहा वाजतील इथं, सहा.
पोरं कंटाळली, पंधरा मिनिटात जायचं होतं घरी.
ए, या लवकर या, सहा वाजतील.
पण एकटा येऊ, हे दोघ जण नाही.
छोटा अमान, छोटा अमान आहे व्हिडिओ कॉलवर, पाहू शकताय तुम्ही, तो दिसत नाही पण आहे.
ती बघ, ती बघ कुकी आहे तिकडं,
हा लवकर या, सहा पंधरा मिनिटात या, पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात
लवकर येशील काय?
अरे नको येऊ, त्यांनी कट केला.
ये, पंधरा मिनिटात जाऊ परत.
चला आता आमचा शूट झालेला आहे आणि आता पॅकअप करतोय. प्रतीकचा राहिलेला आहे थोडा, हा बघा तर सिंगल त्याचा झाला की आता आम्ही निघू. आणि पोरं वैतागलेले ती बघा, चेहरे पाहू शकताय तुम्ही,
आता गिटार वाजवायला लागेल.
चेहरे पाहू शकताय पोरांचे वैतागलेले. पार्थने एक पण व्हिडिओ शूट नाही केली का आता कंटाळला तो.
पार्थ म्हणजे सकाळी आलतो, काय खाल्लं नाही, फक्त एक कप चहा पितला आणि आलो.
हा
आणि आता चार वाजले बोलतो, अजून परत जेवायला नाही, काही नाही बोलतो.
हे घे, एक गुजरने वाली हवा.
तुला पाठवला कशाला?
अरे बोल घे तो इकडे गिटार, गिटारचा सूर धरलाय त्यांनी.
फोटो काढायला गेला त्यांना पाठव. डीजे ब्राव बोलते.
चला ये चला आता आम्ही पॅकअप करतोय, तर पॅकअप झाल्यावर भेटू.
घेवायला काय आज
चला आता पॅकअप झालेला आहे आमचा आणि आता आम्ही चाललोय घरी. तरी आम्हाला सांगत होते थांब थांब, पण काय कंटाळली पोरं, सोबत आले कंटाळले, त्यामुळे ते तर गेले,
क्रिटिकल एकदम बॅड झाली.
ते तर आधीच पुढे गेलेत, आम्ही मागे राहिलोय. बघा हे बघा काय कंडिशन आहे पोरांची. तर चला आता चाललोय घरी.
पण मजा पण आली तेवढी.
हा मजा पण खूप आली, पण कसं थोडा टाइम झाला त्यामुळे कंटाळलो, बाकी काय नाही.
मजा तर नाईटला आठ तास जागरण करून डबल इथे एक मिनिट पण नाही झोपलो आज.
आता जाऊन मस्त ताणून झोपणार आहे प्रतीश.
नाही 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 नाईट आहे बाबा, नाईट फर्स्ट करायचं नाही ना, थोडा एक प्रोजेक्ट आहे ना, तो पुरा करायचा आहे मला.
नाईट आहे पण आता झोपू शकतो, चार वाजलेत. हा हा चला तर आता चाललो आम्ही, भेटू डायरेक्ट जाता जाता. सो गाईज आता आज आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. हे बघा कीबोर्ड घेतलाय, सर्व घेतलं आणि आता आम्ही चाललो घरी.
मस्त आजचा दिवस मस्त गेला, म्हणजे मजा आली एकदम.
मजा आली. तर हा बघा पार्थ सुद्धा आहे, पार्थकडे गिटार आहे, पार्थने आणलेली.
असा डबल असा चान्स डबल पुन्हा कधीतरी एकदा भेटला पाहिजे.
नक्कीच भेटेल. आता आपणच एक गाणी काढू लवकरच.
कैसा लगा मेरा मजाक?
आता प्रतीश लवकरच एक गाणी काढणार आहे
सिंगल मॅच बाय.
आणि स्वतः सिंगर सिंगिंग करणार आहे तो त्या गाण्यात. तर आता चला, आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला शूटिंगचा तो नक्की सांगा. आणि लवकरच हा लॉग आपल्याला बघायला भेटेल, म्हणजे जेव्हा गाणी पडेल त्याच्यानंतरच आपला हा लॉग येईल. तर चला भेटू आता नेक्स्ट लॉगमध्ये. So tata, bye bye.